जगामधील आर्थिक टिप्पणी करणारं असं फोर्ब्स हे मॅगझिन आहे. यांनी सुद्धा नरेंद्र मोदींजींची स्तुती केली आहे. त्यांनी असं म्हटलं की 1 कोटी 40 लाखापेक्षा IT सेक्टरमध्ये रोजगाराची निर्मिती करणारा भारत हा देश आहे. आपल्या देशाचं वर्किंग करणाऱ्यांचं जे वय आहे ते जगाच्या पाठीवरती अत्यंत कमी असं वय आहे आणि ते किती आहे तर 26 वर्ष एवढंच वय आहे. पूर्वीची असणारी नेहरू नीती, जी विदेश नीती ज्याला म्हणायचे, यामध्ये आमूलाग्र बदल हा मोदी सरकारने केला आहे. लोकतंत्र मजबूत करण्यासाठी पंचायत राजपर्यंत डिजिटल माध्यमातून हे सरकार पोचलं आहे. शेवटच्या व्यक्तीपर्यंत सरकार पोचण्यामध्ये यश आलं आहे. भ्रष्टाचार उपटून काढण्यामध्ये या सरकारला यश आलं आहे. पारदर्शकता या सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचबरोबर सरकारमध्ये भारतीयत्व हेच राष्ट्रीयत्व ही मूळ विचारधारा पकडून चालणारं आणि राष्ट्राला समर्पित अशा भावनेतून काम करणारं हे एकमेव सरकार आहे, अशी मॅगझिन फोर्ब्समध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल गौरव उद्गार काढण्यात आले आहेत. हीच तर आहे मोदी मॅजिक.